गोंदियाच्या सुकडी डाकराम या गावामध्ये नळ योजनेचं काम अर्धवट राहिलंय. त्यामुळे पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. गेल्या वर्षभरापासून या गावात नळ योजनेचं केवळ वीस टक्केच काम झालंय. त्यामुळे गावातल्या महिलांना एक ते दोन किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. त्यातच नळ योजनेच्या कामासाठी कंत्राटदारानं गावातील रस्ते खोदून ठेवलेत. त्यामुळे ग्रामस्थांची मोठी गैरसोय होते.
वर्ष झालं, एक वर्षापासून पाण्याची समस्या खूप आहे. आम्ही शाळेत पण जातो आणि पाण्यासाठी वेळ काढून पा पाण्याकरिता येत असतो पाणी आणायला. सरकारना हीच विनंती आहे की आमची पाण्याची समस्या दूर करा.
आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन दी पाणी नाही भेटे आम्हाला. आम्ही कधी म्हणजे कामं करतो दिवसभर, मग सायंकाळपर्यंत जातून तर कधी रातचे दहा वाजतात, कधी नऊ वाजतात पाण्याले.
नळ वगैरे काही येत नाही बरोबर, काही नाही. पाणी पण पाईप फुटला तर मग मिळत नाही दोन दोन तीन तीन महिना दिवस, मग पाण्यासाठी तिथंच जावं लागतं.
पाईप वगैरे फुटला तर दोन दोन पंधरा पंधरा दिवस महिन्याला पाणी नाही देत.
आणि इथं ह्या गावामध्ये दोन ते अडीच वर्ष झाले पाण्याची समस्या आहे आणि दोन एक ते दोन किलोमीटरचे लोक इथून पाणी घेऊन जातात दोन वर्षापासून आणि त्यांना खूप त्रास होत आहे.